विनापरवाना संप, मोर्चे, आंदोलन मग कठोर कारवाई भोगावीच लागेल. अधिक लोक एकत्र येऊन निदर्शन करण्यास बंदी. आगामी निवडणुका, धार्मिक सण, उत्सव येऊ घातले. विविध प्रश्नांसाठी 5 पेक्षा अधिक लोकांनी एकत्र येऊन विनापरवाना आंदोलन, निदर्शनं केली तर संबंधितांवर कठोर कारवाई केली जाईल, असा आदेश पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे यांनी गुरुवारी बजावला. महाराष्ट्रात सर्वात मोठ्या प्रमाणात धार्मिक सण, उत्सव, जयंती साजरे करणारे शहर म्हणून सोलापूर शहराचा नावलौकिक आहे. शिवाय छोट्या मोठ्या कारणावरून संप, मोर्चे, आंदोलने यांसारख्या घटना नेहमीच घडतात. शहरामध्ये सध्या रमजानचे रोजे सुरू आहेत. इयत्ता 10वी 12वीची परीक्षा सुरू आहे. धनगर मराठा आरक्षण येऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुका या पार्श्वभूमीवर शहराची सार्वजनिक शांतता बिघडू नये, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी आंदोलने, मोर्चे काढण्यास महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951चे कलम 37(1) अन्वये प्रतिबंध घालण्यात आल्याचं आदेशात म्हटलंय.